व्हिडिओ बनवण्याचं एकच कारण की आदिवासी भवनमार्फत शासनाने आदिवासी विकास प्रकल्प नाशिक यांच्यामार्फत काही केंद्र केंद्र अर्थसंकल्पातून योजनेतून बचत गटांना व आदिवासी बांधवांसाठी मानव साधन संपत्तीसाठीचा विकास होण्यासाठी शासनाने काही अर्ज मागवलेले आहे आदिवासी भवनने. त्यातील योजनेचे नावं मी सांगतोय त्या पद्धतीने आहे. आदिवासी बांधवांसाठी अनुसूचित जमातीचे सामूहिक बचत गट व भा भांडी विक्रेती फर्निचर व्यवसाय करण्यासाठी पंचवीस टक्के अनुदान आहे. त्यानंतर आदिवासी अनुसूचित जमातीच्या ग्रामीण भागातील आदिवासी बचत गटांना गटांना ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र आधार सें सेंटर पंचवीस टक्के अनुदान. त्यानंतर आदिवासी समाजातील आदिवासी समूहाला बचत गटाला कुक्कुटपालन शेड उभारण्यासाठी पंचवीस टक्के अनुदान आहे. त्यानंतर आदिवासी अनुसूचित जमातीच्या ग्रामीण भागातील आदिवासी बचत गटांना फोटोग्राफीचे दुकान उभं करण्यासाठी पंचवीस टक्के अनुदान आहे, अर्थसहाय्य आहे. त्यानंतर परत अनुसूचित जमातीच्या शेतकऱ्यांसाठी बचत गटांसाठी यांत्रिकी क यांत्रिकीकरण म्हणजे साहित्य खरेदी करणे, अवजारे यासाठी पंचवीस टक्के अनुदान आहे. तरी सर्व नाशिक प्रकल्प विभागामार्फत या मी जे नाव सांगतो तालुक्यातील त्या तालुक्यातील आदिवासी बांधवांनी नऊ दोन दोन हजार चोवीस सायंकाळी चार वाजेपर्यंत आपल्या आदिवासी भवन नाशिक येथे प्रकल्प विभागामध्ये जमा करायचे. त्या या प्रकल्पाच्या कार्यक्षेत्रामध्ये असलेले त्र्यंबकेश्वर, पेठ, नाशिक, दिंडोरी, इगतपुरी, निफाड, सिन्नर, येवला या तालुक्यातील सर्व आदिवासी बांधवांनी व शेतकऱ्यांनी व महिला बचत गटांनी याचा लाभ घ्यायचा आहे. व ते तरुण तरुण असतील त्यांना शिक्षणासाठी नस काही शिक्षण नसेल पण त्यांना व्यवसाय करायचा आहे, त्यांना फोटोग्राफी, स आधार सेंटर, सेवा केंद्र ही ऑनलाईन सेवा सें साठी असे अतिशय सुंदर अशी क योजना आहे, याचा लाभ घ्यावा अशीच शबरीमाता संघटनेच्या वतीनं व दीपक भाऊ बर्डे यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व कार्यकर्त्यांमध्ये हा व्हिडिओ पोहोचावा हीच विनंती. जय आदिवासी, जय एकलव्य, जय शबरीमाता.